चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे, जी आनंदाची वार्ता थेट बांगलादेशमधून या ठिकाणी आली आहे की बांगलादेशमध्ये आता निवडणुका जाहीर झाल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे आता रेकॉर्ड तोड तेजी. पण या ठिकाणी सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनात एक सवाल उत्पन्न होणार आहे की बांगलादेशमध्ये निवडणुका जाहीर झाल्यामुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात कशामुळे येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी? बांगलादेशमधील निवडणुकांचं आणि देशातील कांदा बाजारभावाचं असणारं एकत्रित समीकरण काय आहे आणि असं काय रिलेशन आहे बांगलादेशच्या निवडणुकांचं देशांतर्गत असणाऱ्या कांद्याच्या दराबाबतीत की ज्यामुळे बांगलादेशमध्ये निवडणुका जाहीर झाल्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात येऊ शकते प्रचंड तेजी? हे खरं आहे का? आणि जर हे खरं असेल तर या ठिकाणी बांगलादेशच्या निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात का, कधी आणि किती प्रमाणात येणार या ठिकाणी तेजी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून या ठिकाणी विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत व धडपड बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्याला येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतो, पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन या ठिकाणी मिळतंय. म्हणून प्रत्येक कास्तकार बांधवाला हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर मायबाप कास्तकार बांधवांनो सबस्क्राईब करून घ्या.
तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की बांगलादेशमध्ये निवडणुका जाहीर झाल्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर बांगलादेशच्या निवडणुकांचं देशातील कांद्या बाजारभावाशी कशा पद्धतीनं समीकरण मिळतंय? बांगलादेशच्या निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात का येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी आणि ही तेजी येण्यामागचं कारण काय व जर ही तेजी आली तर या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो, चला समजून तर घेऊयात. बघा मित्रांनो, बांगलादेशमध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा शिल्लक साठा अजिबात नाही. बांगलादेशमध्ये फेब्रुवारीच्या सुरुवातीला निवडणुका होणार आहेत. या परिस्थितीत विचार केला तर आता कधीही तिथं आचारसंहिता लागू शकते आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी कांदा हा इलेक्शनमधील अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बनत असतो. आपण आपल्या देशामध्येच बघितलं असेल की दिल्लीमध्ये कांद्याचा बाजारभाव वाढला म्हणून बीजेपीचे एकोणीसशे त्र्याण्णवला सुषमा स्वराज मुख्यमंत्री असलेलं सरकार कोसळलं. कित्येकदा सरकार हे कांद्यामुळं या ठिकाणी आली आहेत, कोसळली आहेत. आता आपण बघितलं की या लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या समजा दोन हजार चोवीसच्या, तर कांदा हा महत्त्वाचा मुद्दा होता म्हणून कांदा पट्ट्यामध्ये सरकारला खूप मोठा त्या ठिकाणी जो धोका आहे तो पत्करावा लागला. म्हणजे कांदा किती इम्पॉर्टंट तुमच्या लक्षात आले. तर आता बांगलादेशमध्ये काय किंवा निवडणुका जाहीर झाल्या म्हणून बांगलादेशची सरकार अफोर्ड करू शकत नाही किंवा आता कांद्याचा बाजारभाव नियंत्रणाबाहेर जा-, जाऊ देण्याचा, आणि म्हणून बांगलादेशच्या सरकारला काहीही करून कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवावा लागणार आहे. या जर गोष्टीचा विचार केला तर इथून पुढे मग बांगलादेशला कांद्याचा भाव नियंत्रणात ठेवायचा म्हटलं तर कांद्याची खरेदी सुरू करावी लागेल. कांद्याची खरेदी बांगलादेश भारताशिवाय इतर देशाकडून करू शकत नाही, कारण अंतराचा पण मुद्दा आहे, क्वालिटीचा पण मुद्दा आहे आणि रेटचा पण मुद्दा आहे. मग आता निवडणूक आहेत म्हणून बांगलादेश सरकारला कांदा खरेदी करावी लागेल. कांदा खरेदी कर-, करावी लागेल तर फक्त भारताकडून, भारताकडून कांदा खरेदी केली की मग भारतामधून कांद्याची निर्यात वाढणार, याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होणार आणि यामुळं काहीही न करता सर्व काही होणार आणि बांगलादेशच्या निवडणुका अशा पद्धतीनं देशातील कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी आणणार. याच्यामुळे जर आपल्याला नजीकच्या भविष्यात कांदा बाजारभाव सुरुवातीला दोन हजार आणि सप्टेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत तीन हजारापर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको, असं सुद्धा जाणकारांचं या ठिकाणी मत आहे. तर या पद्धतीनं बांगलादेशच्या निवडणुका देशातील कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी आणू शकतात असं आहे जाणकारांचं या ठिकाणी मत.
विक्रीचा विचार करत असाल तर अजिबात सध्या विक्री करू नका. कांद्याचा बाजारभाव वाढणार आहे, वाढू द्या. दोन हजाराच्या वर गेल्या तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करू शकतात. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.